माझा असेल त्याचेच कार्य होईल, इतरांची ना जरुरी मला. गजानन विजय ग्रंथामध्ये महाराजांनी हे म्हटलेलंच आहे. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही सेवा करत असाल आणि तुम्हाला अजूनही अनुभव आला नसेल, म्हणजे बऱ्याचशा अशा कमेंट असतात की आम्ही सेवा तर करतोय परंतु आम्हाला अनुभव आला नाही, किंवा खूप दिवसापासून महाराजांची सेवा करतोय, किंवा मी एका वाईट मार्गावरती आहे, मला कळतं आहे की तो मार्ग चुकीचा आहे परंतु तरीसुद्धा मला त्यामध्ये यश येत नाही, मी महाराजांची पारायण करतो, सेवा करतो, तरीसुद्धा मला त्यामध्ये मार्ग सापडत नाही किंवा मी त्या गोष्टीतून बाहेर पडू शकत नाही, तर असं का होते? हे शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर खरंच असं का होते की आपण भरपूर सेवा करतो तरीसुद्धा आपण एखाद्या इच्छापूर्तीसाठी सेवा करतो तरीसुद्धा आपली इच्छा पूर्ण होत नाही. आणि मी महाराजांची सेवा करते आहे तरीसुद्धा मला इच्छित फळाची प्राप्ती होत नाही, तर असं का होते? तुम्ही जर का रोज महाराजांची सेवा उपासना करत असणार, तुम्ही रोज जर का गजानन विजय ग्रंथ वाचत असणार, एक अध्याय जर तुम्ही घेत असणार, तर तीच तीच गोष्ट महाराजांना परत परत बोलून दाखवू नका. आपल्या घरामध्ये छोटं मूल असते आणि छोट्या मुलाने जर का एक गोष्ट आपल्याला चार पाच वेळेस जरी मागितली त्याच्या हट्टासाठी तरीसुद्धा आपण बोर होतो. तर ते माझे आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना सगळं काही दिसते. तुम्ही फक्त सेवा करत राहा. गजानन विजय ग्रंथामध्ये महाराजांनी म्हटलंच आहे की जो माझा असेल त्याचंच कार्य होईल, इतरांची ना जरुरी मला. त्यामुळे आपण आपल्यातला जो मीपणा आहे तो कुठेतरी काढून टाकायला हवा आणि महाराजांना अनन्य भावाने शरण जायला हवं, तेव्हाच आपली इच्छापूर्ती होणार आहे. नम्र भावने जर का तुम्ही महाराजांना शरण गेले तर शंभर टक्के काय एकशे एक टक्का तुमची जी इच्छा आहे ती इच्छापूर्ती होणार आहे आणि महाराज एवढं देतील की तुम्हाला पुढे काही मागण्याची गरजच राहणार नाही. त्यामुळे आपण आपल्यातला जो मीपणा आहे तो कुठेतरी वगळून टाकावा, तो कुठेतरी सोडून द्यावा आणि महाराजांना अनन्य भावनेने शरण जावं, तेव्हाच आपली जी इच्छापूर्ती आहे ती होणार आहे. आपण अर्थात सांसारिक लोक आहोत, आपण सेवा करतो आणि आपल्यावर आपल्याला कर्तव्य देखील असते की आपल्या संसाराच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या देखील पूर्ण करायच्या असतात. आपल्याला आपल्याला अध्यात्म करायचं असते, आपल्याला संसारिक ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पूर्ण करायच्या असतात. संसारिक जबाबदाऱ्यामध्ये एवढे गुरफटलेलं असतो की आपल्याला कधी कधी इच्छा नसतानाही आपण महाराजांना मागतो, म्हणजे आपल्याला मागण्याची तीची गरज पडते. त्यानंतर लगेचच ती इच्छापूर्ती होत नाही, वेळ लागतो, एक वर्ष, दोन वर्ष, कधी पाच वर्षाचा देखील तो पिरियड असू शकतो. परंतु माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही सेवा करत राहा, तुमच्यासाठी जे योग्य आहे ते अजूनपर्यंत ती वेळ आलेली नाही. जेव्हा ती वेळ येईल तर तुम्ही जे मागताय त्यापेक्षा काहीतरी खूप सुंदर तुम्हाला महाराज देतील. तुम्हाला एवढा आनंद होईल की खरंच मी जे सेवा केली आहे आहे त्याचं फळ मला प्राप्त झालं. फक्त तुम्ही अनन्य शरण भावनेने महाराजांना नम्रपणे महाराजांची एकनिष्ठ सेवा करा, तुम्हाला काहीच मागण्याची गरज पडणार नाही. भलेही तुमचा जो टाईम पिरियड आहे तो जास्त असेल, तुम्हाला खूप उशिरा मिळेल, पण एक म्हण आहे ना, लेट पण थेट, म्हणजे लेट होईल परंतु थेट मिळेल. त्यामुळे तुम्ही कशाची चिंता न करता महाराजांची सेवा करा, महाराजांना शरण जा.
चे अनुभव तुमच्यासोबत नक्की शेअर करेन की माझे किती आणि कसे अनुभव आहेत आणि हे अनुभवाचेच बोल आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते आहे की महाराजांना तुम्ही शरण जा, महाराजांची सेवा करा, महाराजांची उपासना करा. मनात किंचितही आणू नका की महाराजांनी मला हे दिलं नाही. दुसऱ्यांकडे बघा, जे गरीब आहेत त्यांच्याकडे बघा किंवा ज्यांच्याकडे जे नाही आणि आपल्याकडे ते आहे. महाराजांबद्दल ग्रॅटिट्यूड व्यक्त करा की तुम्ही जे दिलं आहे ते मला खूप अनमोल दिलं आहे. माझ्या आयुष्यामध्ये माझी पात्रता नसताना तुम्ही हे सगळं काही मला दिलं आहे, तर महाराजांना तुम्ही धन्यवाद म्हणा. जर का आर्थिक दृष्टीने जर का सबळ असाल तर तुम्ही गरीब लोकांकडे बघा की त्यांच्याकडे काय नाही. जे मुलं आहेत ते बघा की आपले मुलं कसे आहे आणि दुसऱ्यांचे मुलं कसे आहे. म्हणजे तुलना म्हणून नाही, परंतु खरंच एक बघा तुम्ही की आप आपण जेव्हा ज्या घरामध्ये महाराजांची सेवा केली जाते तिथे सगळ्या गोष्टी खूप छान होतात. म्हणजे भरपूर असं लक्ष्मी म्हणजे काय असते, म्हणजे खूप पैसा आला म्हणजेच तिथे लक्ष्मी असते असं नाही. लक्ष्मी ही अष्टलक्ष्मी असते, ती समाधानाच्या स्वरूपात असते, ती आनंदाच्या स्वरूपात असते, ती धनलक्ष्मी असते, ती धान्यलक्ष्मी असते, ती संतानलक्ष्मी असते, ती संपत्ती लक्ष्मी असते. आणि ह्या ज्या अष्टलक्ष्मी आहेत, ज्या घरामध्ये महाराजांची सेवा केली जाते तिथे अष्टलक्ष्मी ह्या असतात. त्यामुळे कधीही आपण बाहेरचं जग बघायचं की खरंच मला जे दिलं आहे महाराजांना, मी महाराजांची सेवा करतो आहे, परंतु महाराजांनी जे मला दिलं आहे ते खरंच खूप छान दिलं आहे. माझी पात्रता नसताना महाराजांना मला दिलं आहे, त्यामुळे महाराजांचे आवर्जून धन्यवाद करावे. तुम्ही सेवा करावा, महाराजांची उपासना करावी. पारायण तुमच्याकडून जर का करणं शक्य होत नसेल, पारायण करता खूप चांगली गोष्ट आहे की गजानन विजय ग्रंथाचं तुम्ही पारायण करता आणि तुम्ही जेवढे पारायण कराल तेवढे तुम्ही समाधानी होत जाल, तेवढा तुम्ही तेवढे तुम्ही आनंदी होत जाल. म्हणजे मनामध्ये कुठलीही किंतु परंतु शंका आपल्या मनामध्ये राहतच नाही. म्हणजे मी तर अशी म्हणजे आम्ही तर असा विचार करतो की हे जे सगळं काही आहे हे महाराजांचंच आहे, हे घरसुद्धा महाराजांचंच आहे, आपण महाराजांच्या घरामध्ये राहतो, एवढाच आपण विचार करायला हवा. मग महाराजांच्या घरामध्ये जर आपण राहत असू तर महाराज स्वतःच्या घरामध्ये वाईट कसं काय होऊ देणार? एवढा विचार, एवढी शरणागती महाराजांच्या चरणाशी आपली हवी, तेव्हाच आपल्याला जी इष्टफळाची प्राप्ती आहे ती होणार. खूप जणांना असं देखील गर्व असते की आम्ही सेवा वगैरे करतो, खूप ठिकाणी असा अहंकार देखील असतो. तर हे जे गर्व आहे, हे अहंकार आहे, हे मी पण आहे, हे सेल्फ सेंटर जे आपण वागत असतो ना, हे आपण कुठेतरी सोडून द्यायला हवं. हे आपलं काहीच नाही, आपण सगळे काही त्यांचेच आहोत, त्यांचेच लेकरं आहोत, हे सगळं काही त्यांचंच आहे. हे घर दार, ही संपत्ती, हे सगळं काही महाराजांचंच आहे. एवढी शरणागती, एवढा एवढा भाव आपल्यामध्ये असा असायला हवा, तेव्हाच आपल्याला इच्छित फळाची प्राप्ती ही नक्की होईल. तुम्ही करून बघा, तुम्ही या शरणागतीने वागून बघा, तुम्हाला नक्कीच तुमच्या इच्छित फळाची प्राप्ती होणार आहे. आणि महाराजांना तरी काय हवं आहे, न तुमची धनदौलत हवी आहे, न तुमचा पैसा अडका हवा आहे, काहीही नको त्यांना. म्हणजे आपण आता शेगावला जेव्हा जातो तेव्हा भरपूर जण शेगावला देणगी देतात, पण पण आपण ती एक कृतज्ञता म्हणून महाराजांना देत असतो की तुम्ही महाराज मला एवढं दिलं आहे की फुल न फुलाची पाकळी म्हणून मी तुम्हाला ते देत आहे. परंतु खरंच सांगते, त्यांना कशाची गरज नाही. जेव्हाही तुम्ही शेगावला जाल तेव्हा महाराजांबद्दल प्रेम घेऊन जा तुम्ही मनामध्ये, महाराजांबद्दल विश्वास, एकनिष्ठता तुम्ही मनामध्ये घेऊन जा. तुम्ही नामस्मरण करत शेगावला जा, शेगावला गेल्याच्या नंतर देखील तुम्ही नामस्मरण करा. त्यांना तेवढंच हवं आहे, त्यांना फक्त भक्ती हवी आहे, त्यांना आपलं काहीच नको. तर ह्या गोष्टी जर आपण पाळल्या, म्हणजे तुम्ही असो किंवा मी असो, ह्या गोष्टी जर आपण पाळल्या तर नक्कीच आपल्याला आपल्या इच्छित फळाची प्राप्ती होणार आहे. आणि जीवनामध्ये जीवन जगत असताना म्हणजे भरपूर <clears throat> मी देखील आता माझ्याही बाबतीत अशा गोष्टी घडतात की मनासारखं होत नाही, की आपण एक विचार केलेला असतो आणि दुसरं घडते, पण जी गोष्ट पूर्ण होत नाही, दुसरंच काहीतरी घडते किंवा दुसरीच परिस्थिती स्व समोर निर्माण होते. मग अशा वेळी आम्ही दोघंही जण असं विचार करतो की ही महाराजांची इच्छा आहे, आपण महाराजांच्या इच्छेच्या समोर जायला नको, कारण की आपण त्यांच्या कानावर ही गोष्ट टाकलेली असते, परंतु ती गोष्ट पूर्ण झाली नाही, यामागे त्यांचीच काहीतरी लीला असणार आणि आयुष्यामध्ये अजून काहीतरी चांगलं आपल्याला मिळणार असेल, त्यामुळे ही जी गोष्ट आहे ही पूर्ण झाली नाही. आणि खरंच सांगते, तुम्ही विश्वास ठेवणार नाही, परंतु असंख्य असे अनुभव आहेत की खूप आटापिटा केला जीवाचा, जी गोष्ट मिळालीच नाही आणि नंतर म्हणजे जेव्हा आयुष्यामध्ये समोर गेलो तेव्हा कळालं की खरंच ती गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये आली का नाही, महाराजांनी ती इच्छा आपली पूर्ण का केली नाही, कारण त्यापेक्षाही बेटर लाईफमध्ये काहीतरी मिळणार होतं. म्हणजे आत्ता या स्टेजला जे आहे हे त्यापेक्षाही खूप बेटर लाईफ आहे. त्यामुळे या गोष्टीचा विचार करायलाच नको की आपल्याला काय दिलं आहे त्यांनी आणि काय दिलं नाही. आपण सतत त्यांची सेवा उपासना करायला हवी आणि आपल्याला तेच म्हणजे मी सांगते म्हणून नाही, तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की तुम्हाला देखील या गोष्टीचा अनुभव येईल की आपण त्यांना अनन्य भावाने जर का शरण गेलो तर आयुष्यामध्ये आपण जो विचारही केला नसतो अशा उत्तुंग यशावरती आपण असतो. तर तुम्ही ही एक गोष्ट करून बघा, तुम्ही स्वतः या गोष्टीचा अनुभव घ्याल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.